नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातली रेल्वे आणि रस्ते उपक्रमांची प्रगती वेगानं आणि उत्तम होत असल्याबद्दल पंतप्रधानांनी केलं समाधान व्यक्त. सरकार आणि जनता यांच्यात सुसंवाद वाढवणाऱ्या ई संपर्क मेसेजिंग प्लॅटफॉर्मचं रविशंकर प्रसाद यांच्या हस्ते उद्घाटन. गेल्या दोन वर्षात थेट परकीय गुंतवणुकीचा ओघ त्रेपन्न टक्क्यांनी वाढल्याची केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांची माहिती. मेनका गांधी यांनी जाहीर केला मानवी तस्करी प्रतिबंधक विधेयक दोन हजार सोळाचा मसुदा. राज्यसभेसाठी भाजपातर्फे महाराष्ट्रातून विनय सहस्रबुद्धे आणि डॉक्टर विकास महात्मे तर आंध्र प्रदेशातून सुरेश प्रभू यांना उमेदवारी. राज्य विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाकडून मित्रपक्षांना उमेदवारी. आणि दादर स्थानकावरचा ताण कमी करण्यासाठी आता परळला होणार नवं उपनगरी रेल्वे टर्मिनस. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. रेल्वे क्षेत्रात गेल्या दोन वर्षात आजवरची सर्वाधिक गुंतवणूक झाली असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. रेल्वे आणि रस्ते उपक्रमांचा आढावा घेतल्यानंतर ते आज बोलत होते. रेल्वे आणि रस्त्यांच्या क्षेत्रात अत्यंत उच्च तंत्रज्ञानाचा वापर सरकारनं केला असून पायाभूत सोयी सुविधांच्या क्षेत्रात या दोन वर्षात अत्यंत उत्तम कामगिरी झाल्याचं त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय महामार्ग पूर्ण करण्याचं काम अतिशय वेगात सुरू असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. येत्या पाच वर्षात डिजिटल इंडिया एक ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था होईल असा विश्वास केंद्रीय दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी व्यक्त केला आहे. केंद्र सरकारला दोन वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ते आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत बोलत होते. ई संपर्क मेसेजिंग प्लॅटफॉर्मचं त्यांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन आज करण्यात आलं. सरकार आणि जनता यांच्यात विचारांचं आदानप्रदान करणं अधिक सुलभ होईल असं ते म्हणाले. थेट लाभ हस्तांतरण योजनेचा लाभ तीस कोटी लोकांना झाला असल्याचं रविशंकर प्रसाद यांनी यावेळी सांगितलं. दूरसंवाद क्षेत्रात आतापर्यंतची सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक झाली असून दोन हजार पंधरामध्ये स्पेक्ट्रम लिलावातून आतापर्यंतचा सर्वाधिक निधी मिळाल्याचंही ते म्हणाले. भारतीय टपाल विभाग देशातील सर्वात मोठं कोर बँकिंग जाळं बनल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. टपाल कार्यालयांची संख्या दोनशे तीस वरून बावीस हजार एकशे सदतीस वर गेली असून एटीएमची संख्याही चार वरून नऊशे बेचाळीस पर्यंत पोचली असल्याचं प्रसाद म्हणाले. मार्च दोन हजार सतरापर्यंत पोस्टल बँक ही संकल्पना कार्यान्वित होईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
रालोआ सरकारच्या दोन वर्षांच्या कार्यकाळात व्यवसाय सुलभीकरण आणि स्टार्टअपला मोठ्या प्रमाणावर चालना मिळाली असल्याचं केंद्रीय वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. रालोआ सरकारला दोन वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्ली इथे आयोजित वार्ताहर परिषदेत त्या आज बोलत होत्या. या काळात थेट परकीय गुंतवणुकीचा ओघ त्रेपन्न टक्क्यांनी वाढला असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. मानवी तस्करी प्रतिबंधक विधेयक दोन हजार सोळाचा मसुदा आज केंद्रीय महिला आणि बाल कल्याण मंत्री मेनका गांधी यांनी जारी केला. मानवी तस्करीशी संबंधित सर्व गुन्ह्यांमध्ये कडक शिक्षेची तरतूद या विधेयकाच्या मसुद्यात करण्यात आली आहे असं त्यांनी सांगितलं. जागतिक संघटित गुन्हेगारीच्या क्षेत्रात मानवी तस्करीचा तिसरा क्रमांक लागतो असं त्या म्हणाल्या. कोणत्याही महिला किंवा अल्पवयीन मुलीची तस्करी करताना पकडल्या गेलेल्या व्यक्तीला तीन ते पाच वर्ष तुरुंगवासाच्या शिक्षेची आणि एक लाख रुपये दंडाची तरतूद या मसुद्यात आहे. तसंच वारंवार नियमांचं उल्लंघन करणारे आरोपी आणि तस्करींसाठी अंमली पदार्थाचा वापर करणाऱ्या आरोपींसाठी सात ते दहा वर्षाच्या शिक्षेसह एक लाख रुपयांचा दंडही ठोठावला जाऊ शकतो. आरोपीच्या शिक्षेत चौदा वर्षापर्यंत वाढ केली जाऊ शकते. या प्रकरणांच्या जलद सुनावणीसाठी विशेष अभियोजकाची नियुक्ती करण्याची तरतूदही या मसुद्यामध्ये आहे. मानवी तस्करी प्रतिबंधक विधेयक दोन हजार सोळाच्या मसुद्याविषयी माहिती देण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट हरीश भंडारी आणि ॲडव्होकेट सीमा आदाटे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, आपल्या दोघांचंही स्वागत. आपण हा जो मानवी तस्करी विधेयकाचा मसुदा आज आपल्या मंत्री महोदयांनी मांडलेला आहे तर त्याच्याविषयी बोलणार आहोत. आपल्याकडे खरं म्हणजे तसं विधेयक आधी पण आहे, पण आता हा जो नवीन मसुदा आलेला आहे त्यामध्ये वेगळ्या अशा अजून काय तरतुदी करण्यात आलेल्या आहेत?
आज जो भारत सरकारने मानवी तस्करी प्रतिबंधक विधेयकाबाबत जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती खरंच एक उल्लेखनीय कामगिरी म्हणावी लागेल.
हम्म हम्म हम्म
कारण या अगोदरही आपल्याकडे अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पन्न हा अस्तित्वात असतानाही ह्या मसुद्याची गरज लागणं याचाच अर्थ आपल्या भारत सरकारने काहीतरी गोष्टींचा विचार करून हा मसुदा तयार केल्याचं स्पष्ट होतं.
हम्म हम्म हम्म
कारण याच्यात दोन ते तीन अशा गोष्टी आहेत त्या सांगाव्याशा वाटतात की ज्या पीडित महिलेला आपण सुटका करतो, वेश्या व्यवसाय करत असताना तिची सुटका करतो, तिला तिचा फंडामेंटल राईट जो असतो फंडामेंटल राईट जो असतो रिहॅबिलिटेशनचा, तो ह्या प्रतिबंधक विधेयकामार्फत त्या पीडित महिलेला मिळत आहे.
हम्म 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 हम्म
आणि ही खरंच एक उल्लेखनीय बाब आहे, कारण आम्ही मागील पंधरा वर्षापासून ह्या कार्यात काम करतोय त्यावेळेस आम्हाला ह्या गोष्टी कळाल्या की मुली रेस्क्यू होतात, रिहॅबिलिटेशन होत नाही आणि त्यामुळे रि-, मुली प्रत्येक वेळेस मुली रिट्रॅफिक होतात.
हम्म हं. हं. हं.
तर हा जो रिहॅबिलिटेशनचा जो आयडेंटिफाईड करणारा जो प्रकार होता तो प्रकार ह्या सरकारने मांडला आणि त्याला आयडेंटिफाईड केलं, त्यामुळे खरंच त्यांचं स्वागत करण्यासारखं आहे.
हं. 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 हं.
आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे
हं.
खूप वेळेस असं व्हायचं की महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा पोलीस आम्ही वेस्ट बेंगॉलला जाऊन इन्व्हेस्टिगेशन कसं करणार, कारण आपल्या सर्वांना माहिती असेल की हा जो गुन्हा कायदा आहे किंवा हा गुन्हा आहे हा एक ऑर्गनाइज क्राईम आहे.
हं. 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 हं.
हा एका व्यक्तीकडून एका व्यक्तीसाठी घेतलेला घडलेला नसतो, ही पूर्णपणे एक चेन असते आणि ही चेन वेस्ट बेंगॉलमधून, बांगलादेशमधून, नेपाळमधून सुरू होऊन ती मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये ती संपत असते.
चेन असते ती. हं.
तर यासाठी खूप लोक कारणीभूत असतात आणि यांचा तो इन्व्हेस्टिगेशन करण्याची जी प्रोसेस असते ती करण्यासाठी व्यवस्थ खूप प्रकारचे इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट लागतात.
हं. हं, हं. हं. हं.
आणि ह्या मसुदामुळे, ह्या विधेयकामुळे आपल्याला सेंट्रल ब्युरो इन्व्हेस्टिगेशन हे एक डिपार्टमेंट मिळाले, ते खूप इझिली ह्या पद्धतीचा, ह्या गुन्ह्याचा इन्व्हेस्टिगेशन करू शकते.
हं. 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 करू शकतात. म्हणजे हे दोन मोठे बदल केलेले आहेत.
आणि हे मोठे. आणि तिसरा एक मोठा की आधीच्या कायद्याप्रमाणे मॅक्झिमम दहा वर्षापर्यंत शिक्षा होती, ती आता शिक्षा वाढवून लाईफ इम्प्रिझनमेंट पर्यंत ती शिक्षा वाढवण्यात आलेली आहे.
हं. हं. अच्छा. हं.
आणि म्हणून खरंच पुन्हा एकदा आपल्यामार्फत ह्या स-, भारत सरकारचे अभिनंदन करण्याशिवाय राहवले जात नाही.
बरं. मॅडम, तुम्ही सांगा, मानवी तस्करी म्हणजे नेमकं काय? म्हणजे आपल्याला एक तस्करी म्हटलं की असं वाटतं फक्त महिलांची किंवा लहान तरुण मुलींचीच होते की काय, तर तस्करी नेमकी कोणाकोणाची होते आणि मानवी तस्करी म्हणजे काय?
मानवी तस्करी म्हणजे एका राज्यातून किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीची, म्हणजे तो पुरुष असो, स्त्री असो किंवा बालक असो, त्या व्यक्तीला भीतीचा वापर दाखवून, आपल्या सत्तेचा वापर दाखवून किंवा एखाद्या गोष्टीचं प्रलोभन दाखवून जॉब करण्यासाठी, लग्नासाठी, लग्नाचं आमिष दाखवून किंवा एखाद्या ठिकाणी कामाला लावतो ह्याचं आमिष दाखवून किंवा तिला लग्न करण्यासाठी, अशा दो एक ना अनेक कारणासाठी.
हं. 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 हं.
त्याचप्रमाणे भारतामध्ये काही राज्यांमध्ये आपल्याकडे स्त्रियांची वानवा आहे.
हं.
ज्या राज्यांमध्ये स्त्रियांची वानवा आहे अशा ठिकाणी एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये त्या मुलींना फूस लावून किंवा गोड बोलून त्यांच्याबरोबर लग्न केलं जातं आणि एकाच घरामधील अनेक पुरुष त्या स्त्रीचा वापर करत असतात.
हं. हं.
तर अशा गोष्टींना आपण मानवी तस्करी असं म्हणतो.
हं.
फक्त ही तस्करी फक्त लग्नापुरती किंवा कामासाठी म्हणून नाही आहे, तर प्रॉस्टिट्यूशन म्हणजे आपण वेश्या व्यवसाय म्हणतो, त्या वेश्या व्यवसायासाठी सुद्धा केला जातो.
हं. होते नाही. हं. हं.
त्याचप्रमाणे कॅमल जॉकी जे आहेत त्या कॅमल जॉकीसाठी सुद्धा लहान मुलांचा वापर केला जातो.
हं.
म्हणजे आपल्या भारतातून किंवा भारताच्या जवळपासच्या राज्यामधून आखाती देशांमध्ये त्यांचा त्यांची तस्करी केली जाते.
तस्करी चालली होती. म्हणजे थोडक्यात काय की आपल्या देशातून दुसऱ्या देशात तस्करी किंवा दुसऱ्या देशातनं आपल्या देशात सुद्धा होणारी, दोन्ही प्रकारच्याला आपण तस्करीच म्हणतो आणि ते दोन्ही त्या कायद्यामध्ये येतात.
दुसऱ्या देशातून आपल्या देशामध्ये प्रकारची तस्करी असं म्हणू शकतो येतात.
पण जागतिक स्तरावर जर आपण प्रमाण बघितलं आपल्या देशाचं, तर तस्करीचं चित्र काय आहे आपल्या देशाचं जागतिक पातळीवर?
मोस्टली आपण पाहिलं तर भारत हा देश हा एक डेस्टिनेशन देश म्हणून स्वीकारला गेला आहे किंवा ओळखला जातोय.
अच्छा. अच्छा.
कारण आपल्या शेजारचे जे सार्क देशातले जे देश आहे, पाकिस्तान झालं, बांगलादेश झालं, नेपाळ झालं, भूतान झालं, यामधून ज्या मुली येतात त्या सगळ्या मुली आपल्या इथे विकल्या जातात आणि त्यामुळे भारत सरकारवर एक रिस्ट्रिक्शन येतं, एक रिस्पॉन्सिबिलिटी येते की यांना तुम्ही कसं रोखू शकता ते.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याचमुळे एक भारत देशाला एक मोठा सिंहाचा वाटा तयार करावा लागतोय, घ्यावा लागतोय की ही ॲक्शन मी कशी थांबवू शकतो, प्रिव्हेंटिव्ह.
हम्म.
आणि आज तुम्हाला दिसतंय की आपल्या सरकारने मानवी तस्करी प्रतिबंधक मसुदा तयार केलाय आणि त्या गोष्टींना त्या गोष्टींमध्ये ह्या गोष्टींचा पूर्ण विचार करून भारताची स्थिती आंतरनॅशनल लेवलला कशी सुधारेल याचा जास्तीत जास्त विचार ह्या मसुद्यात केला गेलेला आहे.
हम्म. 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 केला गेलेला आहे. बरं, आजच आपल्या मंत्री महोदया मेनका गांधी म्हणाल्या की संघटित गुन्हेगारीमध्ये मानवी तस्करी गुन्हेगारीचा तिसरा क्रमांक लागतो. म्हणजे संघटित गुन्हेगारीत तो तिसऱ्या क्रमांकावर आहे मानवी तस्करी. तर म्हणजे हा किती गंभीर आपल्या देशात आहे हा प्रकार असं आपल्याला म्हणायला लागेल.
साहजिकच हा प्रकार फारच गंभीर आहे, कारण हा ऑर्गनाइज क्राईम आहे, ज्याला आपण संघटित गुन्हा असं म्हणतो.
हम्म.
म्हणजे हा एका व्यक्तीशी तो रिलेटेड नसून ओव्हरऑल आपल्या समाजाला त्याचा त्याच्यावरती त्याचा परिणाम होत असतो.
हम्म.
तर त्यामुळे भारताचा जरी हा तिसरा नंबर लागत असला तरी हा खरोखर गंभीर स्वरूपाचाच गुन्हा म्हणतो, कारण त्याच्यामुळे केवळ एका व्यक्तीमध्ये एका व्यक्तीला त्याच्यावरती परिणाम होत नाही, तर पूर्ण समाजावरती त्याचा परिणाम घडत असतो.
हम्म. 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 हम्म.
त्या व्यक्तीची, त्या मुलीची, जे आपण बळीत महिला, बळीत व्यक्ती म्हणजे बळीत पुरुष असो किंवा बळीत मुलं असो, तर त्यांच्या मानसिकतेवरती सुद्धा त्याचा परिणाम घडत असतो.
हम्म. हम्म.
म्हणून हा प्रकार फारच गंभीर दृष्ट्या हाताळला गेला पाहिजे.
आणि आपण पाहिलं ना की हा जो गुन्हा आहे हा विदाऊट इन्व्हेस्टमेंटचा बिझनेस आहे, म्हणून भांडवलाशिवाय हा बिझनेस आहे, म्हणून हा इतका प्रमाणात वाढतोय आणि खरंच तो दुसऱ्या क्रमांकावर येण्याची भीती जास्त आहे.
बरोबर आहे. भांडवलाशिवाय होणारा धंदा आहे. हम्म. हम्म.
परंतु आज जो प्रतिबंधक विधेयक कायदा आलाय यामुळे मला असं वाटतंय की प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनमुळे हा जो तीन नंबर आता आपले माननीय महोदय म्हटलाय, पण मला अशी अपेक्षा वाटते की हा तीन नंबरवरून सहा सात नंबरवर येणे येऊ शकतो.
हम्म. हम्म. नंबरवर जावा. पण आपण असं बघतोय की मानवी तस्करी होण्यामागे असं बघितलं जातं की गरिबी आहे किंवा शिक्षणाचा अभाव आहे किंवा आपल्या आजूबाजूच्या देशांमधनं फूस लावून त्यांना आणलं जातं. म्हणजे फक्त मुलीच असं नाही, पुरुषांची सुद्धा तस्करी होते किंवा लहान मुलांची सुद्धा तस्करी होते. तर हे आपल्याला prevention is better than cure तुम्ही म्हणालात तसंच हे रोखण्यासाठी पण या मसुद्यामध्ये काही आहेत का उपाययोजना? झाल्यावर काही करण्यापेक्षा होऊच नाही म्हणून घडण्यासाठी?
नाही, होऊच नाही म्हणून त्यासाठी बऱ्याचशा आपल्याकडे उपाययोजना ऑलरेडी आहेत, त्या आपण इम्प्लिमेंटही करत होतो आणि ह्या कायद्यामुळे बऱ्याचशा गोष्टी अंमलातही आपल्याकडे येतीलच.
ह्या गोष्टींसाठी आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून आपण पोलीस ट्रेनिंग्स घेत असतो. वेगवेगळ्या शेल्टर होम्सना, वेगवेगळ्या सेक्टर्सना आपण ट्रेनिंग्स दिल्या गेलेल्या आहेत, जेणेकरून त्या त्या पर्टिक्युलर एरियामध्ये ह्या गोष्टींना प्रिव्हेन्शन, ह्या गोष्टी प्रिव्हेंट होतील, ह्या गोष्टींमध्ये कुठेतरी आळा बसेल.
हम्म.
तर ह्या आधीही आपण ते करत होतो, पण आताचा जो ऍक्ट आहे तो एकदम स्ट्रिंजंट आहे. याच्यामध्ये ज्या शिक्षा ज्या आहेत त्या एकदम स्ट्रिंजंट असल्यामुळे आता त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रकारे आळा बसला जाईल.
हम्म. बरोबर.
एक सर्वात महत्त्वाची गोष्ट की याच्यात मी तुम्हाला जसं अगोदर सांगितलं की याच्यात रिहॅबिलिटेशन हा जो हे केला गेला, आयडेंटिफाईड केला गेला, पुनर्वसन झाल्यामुळे मला वाटतं ह्या स्वतः मुली आपल्या नेटिव्ह प्लेसला जाऊन आपल्या आजूबाजूच्या मुलींना ट्रॅफिक होऊ नये यासाठी सुद्धा ते प्रयत्न करू शकतील.
पुनर्वसन त्यांचं. हम्म.
कारण रिहॅबिलिटेशन झाल्यानंतर त्यांच्याकडे ती इकॉनॉमिकली स्टेबिलिटी येईल आणि त्यामुळे ते बाकीच्या लोकांना अवेअरनेस देऊ शकतील.
हम्म.
तर मला वाटतं हे खूप उल्लेखनीय एक गोष्ट आहे.
बरोबर. मॅडम, आता तुम्ही तर महिला आहात आणि ह्या महिलांविषयी जेव्हा तुम्ही त्यांच्यात काम करता तेव्हा तुम्हाला खरंच भयंकर असे अनुभव आलेले असतील, तर त्यातले काही आपण अनुभव सांगू शकाल का की आता हे ह्या मसुद्यामुळे टळू शकेल?
बरेचसे केसेस आम्ही हँडल करत असताना आमच्या असं लक्षात आलं की ओरिजिनल जे ट्राफिकर आहेत ते आयडेंटिफाय केले जात नाही किंवा ते स्पॉटेड होत नाहीत.
हम्म.
ओरिजिनल ट्राफिकर हा कुठेतरी बाहेर लपलेला असतो जो आपल्यापर्यंत पोहोचत नाही.
हम्म.
पण ह्या कायद्यामार्फत आता आपण ओरिजिनल ट्राफिकरपर्यंत पोहोचू शकतो.
हम्म.
मग तो कुठेही असू दे, भारताबाहेर असू दे किंवा भारताच्या बाहेर असू दे, आपण त्याच्यापर्यंत आता पोहोचू शकतो.
हम्म. हम्म.
कारण आता जी इन्व्हेस्टिगेशन पॉवर दिली ती फक्त आपल्या स्टेटपर्यंत लिमिटेड नसून ती सेंट्रलाइज्ड इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आता त्यांनी इस्टॅब्लिश केलेली आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
तर त्यामुळे आपण आता ओरिजिनल ट्राफिकरपर्यंत पोहोचण्यापर्यंत आपण मजल मारू शकतो.
बरोबर. हरवलेल्या व्यक्तींची नावं पोलिसात देतात बघा, तर त्यात ह्या बरोबर मला वाटतं अशा लोकांचा खूप समावेश असतो.
हो, ह्याच कायद्यामुळे ॲक्च्युली असं झालं आहे की ज्यावेळेस आपण फक्त एक मिसिंग कंप्लेंट दिली की मुलगी हरवली आहे फक्त आणि पोलीस त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन बंद करायचे, पण ऑनरेबल हायकोर्टाच्या आदेशामुळे ह्या मिसिंग कंप्लेंटचं कन्व्हर्टेड झालेले एफ I आरमध्ये
हम्म. हम्म.
F I
आणि it is a duty of the police की त्यांना ती इन्व्हेस्टिगेशन करावी लागते की मुलगी कुठे गेली आहे, कशी गेली, काय गेली, याची डिटेल इन्फॉर्मेशन त्यांना एफ I आरमध्ये द्यावी लागते, घ्यावी लागते.
हम्म.
आणि म्हणून ह्या कायद्यामुळे हा एक फायदा झाला आहे की फक्त मिसिंग झाले आहेत म्हणून मुलगी मिसिंग झाली असं होत नाही, तर त्यांचा येस एफ I R होतो आणि इन्व्हेस्टिगेशन करून ती पोलिसांकडे कोर्टा, माननीय कोर्टाकडे त्याची चार्जशीट फाईल करावी लागते.
हा पण आणखी एक फायदा झालेला आहे. हम्म हम्म. तर त्याचा एफ I R सुद्धा होऊ शकतो, आपण पाठवू शकतो. म्हणजे संघटित गुन्हेगारीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या मानवी तस्करी बद्दलचा हा मसुदा खूप चांगला आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही आणि सर्वसमावेशक त्यात आता सगळे नवीन नियम घेतलेले आहेत.
हो हो येस येस
या कायद्याविषयी म्हणजे या मसुद्याविषयीची माहिती देण्यासाठी तुम्ही आलात आणि तुमचे अनुभवही आम्हाला सांगितलेत, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
राज्यसभेसाठी महाराष्ट्रातून भाजपाचे उमेदवार म्हणून भाजपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विनय सहस्त्रबुद्धे आणि प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर विकास महात्मे यांच्या नावाची आज घोषणा करण्यात आली.
रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांना आंध्र प्रदेशमधून राज्यसभेसाठी उमेदवारी देण्यात आली आहे. शहर विकास आणि संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी या निवडणुकीसाठी राजस्थानमधून आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांच्या नावाची कालच घोषणा करण्यात आली. विधान परिषदेच्या तीन जागांसाठी भाजपानं युतीतल्या घटक पक्षांना सामावून घेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सदाभाऊ खोत, शिवसंग्राम पक्षाचे विनायक मेटे आणि मनसेतून भाजपात दाखल झालेले प्रवीण दरेकर यांची आज उमेदवारी घोषित केली आहे. मध्य रेल्वेच्या दादर स्थानकावरचा ताण कमी करण्याकरता एकावन्न कोटी रुपये खर्चून परळ इथे नवं उपनगरी टर्मिनस उभारण्यात येत आहे, असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज मुंबईत सांगितलं. प्रभू यांच्या हस्ते आज परळ टर्मिनसचा शिलान्यास करण्यात आला तेव्हा ते बोलत होते. हे टर्मिनस येत्या तीन वर्षात पूर्ण होईल असं त्यांनी सांगितलं. कुर्ला आणि सीएसटी या स्थानकादरम्यान पाचवा आणि सहावा रेल्वे मार्ग टाकल्यानंतर मेल एक्सप्रेस आणि उपनगरी वाहतूक वेगळी करण्यात येईल. सगळ्या फलाटांची रचना मेट्रो रेल्वेच्या फलाटांसारखीच असेल, ज्यात पायफळी आणि फलाट यांच्यातलं अंतर कमी केलं जाईल असं ते म्हणाले. पनवेलमध्ये नवे रेल्वे डबे बनवण्याच्या कारखान्याचंही भूमिपूजन रेल्वेमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. या कारखान्याकरता एकशे चोपन्न कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली असून हा प्रकल्पही येत्या तीन वर्षात पूर्ण होईल असं रेल्वेमंत्र्यांनी स्पष्ट केलं. देशातल्या प्रत्येक कुटुंबाला जलजोडणी, शौचालय व्यवस्था, चोवीस तास वीज आणि रस्ता या सोयींसह पक्कं घर देण्याचं उद्दिष्ट केंद्र सरकारनं निश्चित केलंय. दोन हजार बावीस सालापर्यंत हे ध्येय साध्य करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. कोल्हापुरातही या योजनेला भरघोस प्रतिसाद मिळतोय.
आवास योजनेनुसार दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येक नागरिकाला स्वतःचं घर देण्याचा प्रयत्न केला जात आहे. नवीन बांधकाम, सदनिका, गृहखरेदी, सध्या राहत असलेल्या स्वमालकीच्या घराच्या विस्तारासाठी किंवा दुरुस्तीसाठी बँकांमार्फत कर्जपुरवठा तसंच सहा लाखांपर्यंतच्या रकमेवर सहा पूर्णांक पाच टक्के इतक्या अल्प व्याजदराने कर्जपुरवठा ही या योजनेची वैशिष्ट्य. त्यामुळे या योजनेला उदंड प्रतिसाद मिळतोय. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आर्थिक दुर्बल घटकांना तीन लाखांपर्यंत तर अल्प उत्पन्न घटकातल्या शहरवासियांना सहा लाख रुपयांपर्यंतची मर्यादा आहे.
सर्वसामान्यांना आर्थिकदृष्ट्या परवडणारी ही योजना असून स- सर्व अ, शहराचे लोक याचा लाभ घेत आहेत आणि ह्या योजना ऑल अ, भारतभर सुरू असून ग्रामीण अ, जनतेपर्यंत ह्याचा सर्वांना लाभ झाला पाहिजे अशी इथं सर्वसामान्य लोकांची इच्छा आहे.
या योजनेसाठी अर्जांची विक्री सुरू असून एकतीस मे पर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहेत.
कोल्हापूर शहरामधील आज अखेर दीड महिन्यामध्ये एकूण तेरा हजार तीनशे एकोणपन्नास इतके दाखले या स्कीमसाठी वितरित करण्यात आलेले आहेत. या महाऑनलाईनच्या मार्फत डिजिटल सिग्नेचरमुळे आणि बायोमेट्रिक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फक्त तहसील करवीरला बायोमेट्रिक डिजिटल सिग्नेचर उपलब्ध करून दिले असल्यामुळे लोकांना वेळेत आणि तत्पर सेवा उपलब्ध करून देणे इकडील कार्यालयाकडून शक्य झालेले आहे.
या योजनेचा गोरगरिबांना मोठा लाभ होणार असून त्यांचं हक्काच्या घराचं स्वप्न साकार होणार आहे. त्यामुळे या वर्गात उत्साहाचं वातावरण दिसून येतंय.
जालना जिल्ह्यातल्या भोकरदन इथे नदी पुनरुज्जीवन आणि खोलीकरण अभियानाअंतर्गत केळणा नदीच्या खोलीकरण आणि रुंदीकरणाच्या कामाचा काल भाजपाचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांच्या हस्ते शुभारंभ झाला. तर मुठाळ इथे भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आमदार योगेश टिळेकर यांनी या कामाचा मुहूर्त केला. सतत तीन वर्षापासून मराठवाड्यात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली असल्यानं जनतेला दिलासा देण्यासाठी शासनानं अनेक उपाययोजना केल्या आहेत. केंद्र सरकारनं लोकप्रतिनिधींना दुष्काळी दौरे करण्याचे आदेश दिले आहेत. या दौऱ्याचे अहवाल आणि सूचना मुख्यमंत्र्यांपुढे मांडण्यात येणार आहेत असं दानवे यांनी यावेळी सांगितलं.
केंद्र सरकारने एकोणचाळीसशे पंच्याहत्तर कोटी रुपये राज्याला दुष्काळ निवारणासाठी दिलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला एकशे तेवीस आमदार आणि खासदार जे तालुके दिले आहेत त्या ठिकाणचा दौरा करून शासन करत असलेल्या निर्णयाची अंमलबजावणी नीट होती की नाही हे पाहून मुख्यमंत्र्याला ते सूचना करणार आहे. शिवाय दौऱ्यानंतर एक गावामध्ये सोशल ॲक्टिव्हिटीज करण्याचे सुद्धा आदेश आम्ही दिलेले आहेत. आम्ही पंधरा खासदार लातूरला जाऊन आलो, त्या पद्धतीप्रमाणे जवळपास सारे खासदार आमदार आमचे त्या त्या तालुक्यामध्ये जाऊन आले.
उद्योगांना प्रोत्साहन देणं हे राज्य सरकारचं धोरण असल्यानं पाण्याअभावी उद्योग बंद पडू नयेत याची काळजी आम्ही घेऊ. मात्र जल पुनर्भरण, सांडपाण्याचं शुद्धीकरण आणि पुनर्वापर असे अनेक उपाय योजून उद्योगांनीही पाणी टंचाईवर मात करावी असं आवाहन राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी आज मुंबईत केलं. उद्योग विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पाणी परिषदेत ते बोलत होते. भविष्यात मोठी धरणं बांधणं शक्य नसल्यानं पाण्याचं सूक्ष्म नियोजन करणं अत्यावश्यक असल्याचं मत राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी व्यक्त केलं. भविष्यात उद्योगांसाठी पाणी आरक्षित करण्यासंदर्भात विचार करण्यात येईल असं ते म्हणाले. पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी नद्यांचं शुद्धीकरण, नाल्यांचं खोलीकरण, जलस्रोतांचं पुनरुज्जीवन यासारखी कामं राज्य सरकारनं हाती घेतल्याचं राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी यावेळी सांगितलं. सोलापूर इथे शहर काँग्रेसच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलं. दोन वर्षात कोणत्याही क्षेत्रात विकास झालेला नाही, महागाई वाढते आहे, तसंच दुष्काळी स्थिती हाताळण्यात सरकार अपयशी ठरत असल्याचा निषेध या आंदोलनात करण्यात आला. काँग्रेस शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी रणजित कुमार यांना मागण्यांचं निवेदनही देण्यात आलं. केंद्र सरकारनं निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांपैकी एकाही आश्वासनाची पूर्ती दोन वर्षात केली नसल्याचा आरोप काँग्रेसचे माजी आमदार पी एन पाटील यांनी केलाय. कोल्हापूर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आज केंद्र सरकारविरोधात आंदोलन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. सत्तेत येण्यापूर्वी आणि आल्यानंतर या सरकारनं दिलेल्या आश्वासनांपैकी कोणतीही आश्वासनं पूर्ण केली नाहीत असं ते म्हणाले.
कोयना आणि वारणा धरणातील उपलब्ध पाणी शेतीबरोबर पिण्यासाठी राखून ठेवण्याची मागणी कुंडल भागातल्या शेतकऱ्यांनी केली आहे. या शेतकऱ्यांनी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. पाण्याची कमतरता लक्षात घेऊन पाटबंधारे विभागानं सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना उपसाबंदी लागू केली आहे. सातारा जिल्हा आणि सीमा भागातल्या शेतकऱ्यांना अशा प्रकारची उपसाबंदी लागू नाही. पाणी बंद झाल्यामुळे नदीकाठची पिकं वाळून शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, म्हणून नदीतील पाणी उपशावर असलेली बंदी ताबडतोब उठवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. कोयनेतील वीज निर्मिती थांबवून हे पाणी शेती आणि पिण्यासाठी उपलब्ध करून द्यावं अशी मागणी करणारं निवेदन यावेळी जिल्हा प्रशासनाला सादर करण्यात आलं. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरून राज्य सरकारच्या धोरणांचा निषेध करत आज ठाणे शहरात किसान सभेच्या वतीनं भव्य तिरडी मोर्चा काढण्यात आला. राज्यभरातून मोठ्या संख्येनं सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनी यावेळी सरकारविरोधी घोषणाबाजी केली. नाशिक इथे झालेल्या किसान सभेच्या महामुक्काम सत्याग्रहाची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमुक्ती, शेतमालाला रास्त भाव, कसत असलेल्या जमिनीची कसणाऱ्याला मालकी, नव्या शेती हंगामासाठी सहाय्य या मागण्या मान्य केल्या होत्या. मात्र प्रत्यक्षात सरकारनं काहीच अंमलबजावणी केली नाही आणि म्हणूनच या मागण्यांच्या पूर्ततेसाठी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं, असं राज्य किसान सभेचे अध्यक्ष डॉ अशोक ढवळे यांनी यावेळी सांगितलं. आणि आता हवामान. राज्यात गेल्या चोवीस तासात काही ठिकाणी पाऊस पडला. येत्या छत्तीस तासात राज्याच्या संपूर्ण भागात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान आज ब्रह्मपुरी इथे त्रेचाळीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल छत्तीस, किमान एकोणतीस, नागपूर त्रेचाळीस आणि अठ्ठावीस, पुणे सदतीस आणि चोवीस, औरंगाबाद एकोणचाळीस आणि सव्वीस, नाशिक छत्तीस आणि चोवीस, कोल्हापूर कमाल उपलब्ध नाही किमान चोवीस, रत्नागिरी चौतीस आणि सव्वीस, सोलापूर चाळीस आणि सव्वीस आणि अमरावती चाळीस आणि सत्तावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातली रेल्वे आणि रस्ते उपक्रमांची प्रगती वेगानं आणि उत्तम होत असल्याबद्दल पंतप्रधानांनी केलं समाधान व्यक्त. सरकार आणि जनता यांच्यात सुसंवाद वाढवणाऱ्या ई संपर्क मेसेजिंग प्लॅटफॉर्मचं रविशंकर प्रसाद यांच्या हस्ते उद्घाटन. गेल्या दोन वर्षात थेट परकीय गुंतवणुकीचा ओघ त्रेपन्न टक्क्यांनी वाढल्याची केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांची माहिती. मेनका गांधी यांनी जाहीर केला मानवी तस्करी प्रतिबंधक विधेयक दोन हजार सोळाचा मसुदा.
राज्यसभेसाठी भाजपातर्फे महाराष्ट्रातून विनय सहस्रबुद्धे आणि डॉक्टर विकास महात्मे तर आंध्र प्रदेशातून सुरेश प्रभू यांना उमेदवारी. राज्य विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाकडून मित्रपक्षांना उमेदवारी. आणि दादर स्थानकावरचा ताण कमी करण्यासाठी आता परळला होणार नवं उपनगरी रेल्वे टर्मिनस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.